विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हातच्याची बेरीज या उदाहरणाच्या साखळीमध्ये आज आपण तीन अंकी संख्या हातच्याची बेरीज भाग एक अतिशय सोप्या पद्धतीने आपण उदाहरणं सोडवून पाहणार आहोत. चला तर मग सोडवूया तीन अंकी संख्येची हातच्याची बेरीज. उदाहरण आहे पहा, सातशे चौपन्न अधिक दोनशे अठरा. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया. आता त्यामध्ये उदाहरण टाकूया, सातशे चौपन्न अधिक दोनशे अठरा. अगोदर आपण एकक स्थानची बेरीज करूया. एकक स्थानी आहेत वरती चार आणि त्यामध्ये मिळवायचे आपल्याला आठ. पाच, चारामध्ये आठ मिळवल्यानंतर उत्तर येईल बारा. पण त्यामध्ये दोन आपण एकक स्थानी लिहूया आणि एक हातचा दशकाच्या घरात. आणि आता दशक स्थानच्या तीनही अंकांची बेरीज करूया. अगोदर पाच आणि एक आणि हातचा मिळवला तर किती येतील? सात. शतक स्थानची बेरीज करताना पहा, सातामध्ये आपल्याला किती मिळवायचे आहेत? दोन. सातामध्ये दोन मिळवल्यानंतर उत्तर येतंय नऊ. आपलं उत्तर आलंय नऊशे बहात्तर. उत्तर आलंय नऊशे बहात्तर. पुढचं उदाहरण चारशे छप्पन्न अधिक एकशे पंच्याहत्तर. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया. आणि आता त्यामध्ये उदाहरण योग्य पद्धतीने मांडूया. चारशे छप्पन्न अधिक एकशे पंच्याहत्तर. अगोदर एककाची बेरीज सहा मध्ये मिळवायची पहा पाच, सहा मध्ये पाच मिळवल्यावर किती येतील बरं? बरोबर अकरा. अकरा पैकी एक लिहूया एककाच्या घरात आणि दशक लिहूया हातचा म्हणून दशकाच्या घरात. आणि आता पाचात सात मिळवायचे आणि एक हातचा सुद्धा त्यामध्ये मिळवायचा आहे. पहा उत्तर येतंय सात पाच बारा आणि एक हातचा तेरा, तेराशे तीन आणि हातचा गेलाय शतकाच्या घरात. आणि आता शतकाची बेरीज चारात एक मिळवा आणि त्यामध्ये हातचा सुद्धा मिळवा. चार आणि एक पाच आणि हातचा किती आलाय? सहा. उत्तर आले पहा आपलं सहाशे एकतीस.
यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. दोनशे सदतीस अधिक तीनशे एकोणपन्नास. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर काय करायला लागेल? रकाने तयार करायला लागतील. आपण अगोदर रकाने तयार करून घेऊया आणि शतक, दशक, एकक या पद्धतीने लिहूया. उदाहरण मांडूया. दोनशे सदतीस अधिक दोन तीनशे एकोणपन्नास. अगोदर आपण एककाची बेरीज, सातामध्ये किती मिळवायचे? नऊ. सांगा बरं, नऊ आणि सात किती होतात? सोळा. नऊ आणि सात किती होतात? सोळा. सोळाशे सहा एकक स्थानी आणि एक हातचा दशक स्थानी. आता तीनही अंकांची बेरीज, तीनात चार मिळवा आणि एक हातचा त्यामध्ये सात आणि एक किती येतील? आठ. आता आपण शतकाची बेरीज करूया. दोनात मिळवायची तीन, तीन आणि दोन किती होतील बरं? पाच. उत्तर आलंय आपलं पाचशे शहाऐंशी. उत्तर आलंय पाचशे शहाऐंशी. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.